NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
आई वडिलांच्या विरोधात प्रेमविवाह करणाऱ्या पोलीस अंमलदाराने लग्नानंतर पत्नीचा छळ सुरू केला. ऐन दिवाळीत आजारी पत्नीने मला दवाखान्यात जाऊ द्या म्हटल्यावर तिला मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. खडक पोलिसांनी या पोलीस अंमलदाराबरोबर त्याच्या आई वडिलांवर गुन्हा दाखल केलाय. ज्ञानेश्वर तायडे, गोपाळ तायडे, अंजना तायडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. ज्ञानेश्वर गोपाळ तायडे यांच्या पत्नीने खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ज्ञानेश्वर हा पुणे पोलीस दलात बँड पथकात नियुक्तीला आहे. फेसबुकवरून त्यांच्यात मैत्री झाली. त्याने आई वडिलांचा विरोध असताना 7 सप्टेंबर 2022 रोजी प्रेमविवाह केला. त्यानंतर त्यांच्यात बदल झाला. तो घरात किराणा सामान भरण्यासाठी पैसे देत नाहीत. फिर्यादी यांना किरकोळ कारणावरून शिवीगाळ मारहाण करत त्यांचे आई वडील फिर्यादीला म्हणत असत की तू ज्ञानेश्वर बरोबर प्रेमविवाह केल्याने आम्हाला काही मिळाले नाही, तू इथे राहू नकोस, मी त्याचे लग्न भावाच्या मुलीबरोबर लावून देते, असे सतत म्हणून शिवीगाळ करत असत. त्यांना 11 सप्टेंबर 2025 रोजी दुसरी मुलगी झाली तरी त्यांच्या वागण्यात सुधारणा झालेली नाही. दिवाळीच्या दिवसात सामान भरण्यासाठी पैसे मागितले तर त्यांनी पैसे दिले नाही. गेल्या 4-5 दिवसापासून फिर्यादी आजारी होत्या. तेव्हा सोमवारी त्यांनी मला दवाखान्यात जाऊ द्या असे म्हटल्यावर त्यांनी त्याला मारहाण केली. या मारहाणीत तिच्या कमरेला दुखापत झाली. ती जागची हलू शकत नव्हती. शेवटी तिने 112वर फोन करून पोलीस मदत मागितली. पोलिसांनी रुग्णवाहिका बोलावून तिला ससून रुग्णालयात दाखल केले. उपचार घेतल्यानंतर त्यांनी फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अलका जाधव तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.